नमस्कार, मी नूतन, it's my choice या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत बाजारमध्ये मिळतात तसेच एकदम परफेक्ट,
चवदार, खुसखुशीत आणि एकदम कमी तेलकट असे समोसे.
समोसे बनवण्यासाठी इथे आपण दोन कप मैदा स्वच्छ चाळून असा घेतलेला आहे. तर यामध्ये ज्या काही आळ्या किंवा घाण असेल ती सर्व निघून जाते, त्यामुळे मैदा चाळूनच घ्यायचा आहे. तसेच बारीक रवा घेतलेला आहे, एक चमचे ओवा तसेच चवीपुरते मीठ घालून आपण सर्वप्रथम हे सर्व एकत्र करून घेऊया. आणि आता हे एकत्र झाल्यानंतर यामध्ये आपण घालायचं आहे सात चमचे तेलाचं मोहन. तुम्ही तेलाऐवजी तूप घातलं तरीही चालेल, काही हरकत नाही. तीन, चार, पाच, सहा आणि सात. तर आता हे तेल आपण गरम केलेलं नाही आहे, थंड तेलच आपण घालायचं आहे. आणि आता या पिठामध्ये जे आपण तेल घातले ते सर्व पिठामध्ये एकत्र होईल असं आपण याला चोळून घेऊया, मिक्स करून घेऊया. तर आता ही स्टेप खूप महत्त्वाची आहे. तेल घालणं किंवा तूप घालणं तुम्ही अजिबातही स्किप करायचं नाही आहे. ज्यावेळेस पूर्णपणे तेल पिठामध्ये मिक्स होईल तेव्हा हे अशा प्रकारे आपल्याला हाताला लागेल, तर तेव्हा आपलं तेल पूर्ण मिक्स झालेलं हे आपण समजून घ्यायचं. आणि आता दोन कप मैद्यासाठी इथे आपण एक कप पाणी घालायचं आहे. तर पाणी एकदम घालायचं नाही, थोडं थोडं करून आपण पीठ मळायचं आणि लागेल तितकं पाणी घालायचं आहे. तर आता खूप छान असं आपलं समोस्याचं पीठ बनून तयार आहे. तर याला व्यवस्थित असं आपण मळून घेतलेलं आहे आणि आता आपण हे पीठ अर्धा ते पाऊण तासासाठी असंच भिजत ठेवूया आणि आता आपण भाजीची तयारी करूया. तर आता आपलं पीठ कसं मळून झालं हे तुम्हाला दिसतच असेल, कारण आपल्याला हे पीठ खूप जास्तही पातळ करायचं नाही आहे. आपण चपातीसाठी कणिक मळतो ना, त्यापेक्षा थोडंसं जाडसरच आपल्याला हे पीठ मळायचं आहे. तर आता आपण जेवढं काही पाणी घेतलं होतं ना ते सर्व हे पीठ मळण्यासाठी आपल्याला लागलेलं आहे. तर आता इथे आपण सगळ्यात महत्त्वाचा आणि सिक्रेट घरगुती समोसा मसाला बनवणार आहोत. तर भाजीसाठी आपण हा मसाला बनवणार आहोत. त्यासाठी इथे आपण एक चमचा बडीशेप तसेच एक चमचा धने, अर्धा चमचा मिरे, आणि एक चमचा जिरे घेतलेले आहेत. तर हे सर्व आपण एक मिनिटभर एकदम मंद आचेवर हलकासा याचा रंग बदलेपर्यंत गरम करून घेऊया. तर याला आपल्याला खूप जास्त करपवायचं नाही आहे, हे लक्षात असू द्या. तर आता इथे भाजीला एकदम छान अशी चव लागण्यासाठी सर्वात महत्त्वाचा असतो तो म्हणजे भाजीचा मसाला. आणि हा जर चवदार झाला ना तर भाजीसुद्धा खूप छान अशी चवदार बनून तयार होती. तर आता हे सर्व आपण थंड करून एका मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी ओबडधोबड म्हणजेच जाडसर असं बारीक करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर उखळ असेल तर तुम्ही त्यामध्ये सुद्धा बारीक करू शकता. तर आता इथे मी ज्या प्रकारे याला बारीक केलेलं आहे अगदी त्याचप्रमाणे तुम्हीही बारीक करायचं आहे. खूप जास्त याला आपण फिरवायचं नाहीये. तर आता इथे आपण एक खोलगट कढई घेतलेली आणि त्यामध्ये साधारणतः दोन ते अडीच चमचे तेल घालूया. तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर यामध्ये आपण तर आता मसाल्यामध्येच आपण जिरे घातलेले आहेत, त्यामुळे यामध्ये आपण जिरं मोहरी घालणार नाही. आणि इथे आपण एकदम बारीक कट करून घेतलेला लसूण घातला आहे, तसेच एक हिरवी मिरची घातली. तुम्हाला जर हवं असेल तर हे तुम्ही मिक्सरला फिरवूनही याची फाईन पेस्ट घालू शकता. लसूण आणि मिरची छान फ्राय झाले की लगेच यामध्ये सिक्रेट मसाला घालून पुन्हा एकदा हे सर्व आपण तेलामध्ये छान असं तळून घेऊया. आणि हे खूप जास्त वेळही आपल्याला परतून घ्यायचं नाही आहे, अगदी एक मिनिटभर याला आपण थोडंसं हलवून घ्यायचे आणि लगेच यामध्ये आपण उकडलेला बटाटा घालायचा आहे. इथे मी तीन मोठे बटाटे उकडून घेतलेले होते. तर आता बटाटा थोडा गरम असल्यामुळे याला मी अगोदर चाकूने स्लाइस करून घेत आहे आणि नंतर याला मी एकदम बारीक असं करून घेणार आहे. जर तुमच्याकडे लहान आकाराचे बटाटे असतील तर तुम्ही पाच घेतले तरीही चालेल. आणि आता यामध्ये आपण घातला आहे एक चमचा गरम मसाला, एक चमचा मीठ, एक चमचा लाल तिखट आणि एक चमचा लिंबाचा रस. जर तुमच्याकडे आमचूर पावडर असेल तर तीही तुम्ही घालू शकता, पण माझ्याकडे आमचूर पावडर नसल्यामुळे मी इथे एक चमचा लिंबाचा रस घातलेला आहे. तर आता हे जे बटाटे आपण स्लाइस करून घातलेले होते ते आपल्याला एकदम बारीक करून घ्यायचे आहेत. एकदम बारीक याला आपण चुरून घ्यायचं आहे. तर बटाटा बारीक चुरल्यामुळे ही जी भाजी आहे तर ती समोस्यामध्ये खूप छान अशी सेट होते आणि ती बाहेरही येत नाही. आणि आता सगळ्यात शेवट आपण यामध्ये घातलेला आहे उकडून घेतलेला वाटाणा. आणि आता वाटाणा घातल्यानंतर पुन्हा एकदा याला आपण एक दोन मिनिटे मिक्स करून घेऊया.
व्यवस्थित एकत्र करून घेऊया आणि मग ही भाजी थंड झाल्यानंतर आपण लगेच समोसे बनवायला घेऊ. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच खाली दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करा.
तर आता इथे पीठ भिजून पाऊण तास झालेला आहे आणि तुम्हाला इथे दिसत असेल याच्यावर असे पांढरे पांढरे टिपके. तर काही नाही, आपण जो रवा यामध्ये घातलेला होता ना तोच फुगून असा वर येतो. तर आता छान व्यवस्थित ह्याला मळून घेऊया, परत एकदा एकसारखं करूया आणि याचे बारीक बारीक आपण गोळे करायचे आहेत. तर आता आपण मळलेल्या पिठाचा एक असा छान असा रोल बनवला आहे आणि याचे साधारणतः आपण चपातीसाठी जेवढे गोळे घेतो ना त्या साईजचे आपण एकसारखे छोटे छोटे गोळे करून घेतलेले आहेत. याचे काप करून घेतलेले आहेत, म्हणजे कुठेही हे कमी जास्त होणार नाही. तर आता एक एक गोळा घेऊन याला छान असं हाताने एकसारखं करून घ्यायचं आहे आणि मग समोसा बनवण्यासाठी आपण याला लाटून घ्यायचं आहे. आणि आता आपण याची एक चपाती बनवून घ्यायची आहे, म्हणजेच जशी आपण चपाती लाटून घेतो ना त्याप्रमाणे आपण याला लाटून घ्यायचं आहे. तर आता चपाती आपली जेवढी पातळ असते ना त्यापेक्षा याला थोडंसं जाडसर लाटायचं आहे आणि याला एकदम गोल न लाटता थोडंसं याला अंडाकृती असा आकार आपण द्यायचा आहे, कारण याचे आपण मधून दोन भाग करणार आहोत त्यासाठी. तर अशा प्रकारे तुम्ही एखाद्या चाकूच्या सहाय्याने याचे दोन भाग करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता इथे मी कशा प्रकारे लाटून घेतलेलं आहे. तर अगदी असंच आपल्याला हे जाडसर ठेवायचं आहे. आणि आता याला आपण मधून असं पाणी लावून घ्यायचं आहे, एक पाण्याचं बोट लावून घ्यायचं आहे आणि मग याचा आपण एक कोन बनवून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपण याला फोल्ड करायचं आहे. दोन्ही कडाया आपण एकदम मिळून घ्यायच्या आहेत आणि याचं जे वरचं टोक आहे ना ते सुद्धा आपण पूर्णपणे बंद करायचं आहे, म्हणजे याला समोशासारखा आकार दिसतो. तर तुम्हालाही दिसत असेल किती छान असा आपला कोन बनून तयार आहे. आणि आता यामध्येच आपण जे सारण बनवलेलं होतं म्हणजेच जी बटाट्याची भाजी बनवली होती ती आपण घालायची आहे. तर आता यामध्ये आपण जेवढी शक्य होईल तेवढी भाजी घालू, म्हणजेच भरपूर अशी भाजी यामध्ये घालू आणि या दोन्ही कडा आपण मिळून घेऊ.
तर आता हा समोरचा भाग थोडासा जास्त वाटत आहे, त्यामुळे आपण या साईडनी थोडंसं याला फोल्ड करून घेऊया, ज्या पद्धतीने मी दाखवलेलं आहे अगदी तसेच. आणि आता साईडने याला सगळीकडून पुन्हा एकदा पाणी लावून घेऊ आणि हलक्या हाताने याला आपण बंद करून घ्यायचं आहे. तर या दोन्ही कडा आपण मिळवून घ्यायच्या आहेत आणि थोडंसं वरच्या साईडने याला आपण दाब देऊन बंद करायचं आहे. तर हेही खूप महत्त्वाचं आहे. जर आपण ह्याला व्यवस्थित बंद केलं नाही तर यातून भाजी बाहेर येण्याची शक्यता असते आणि मग समोसा म्हणावा असा तेलामध्ये तळला जात नाही. तर आता इथे तुम्ही बघू शकता खूप छान असा आपला समोसा बनवून तयार आहे आणि अशाच प्रकारे आपण सर्व समोसे बनवून घ्यायचे आहेत. तर आता आपण जे समोसे बनवत आहोत तर हे तुम्ही प सगळे भरून घेतल्यानंतर रात्रभर जरी तुम्ही हे फ्रीजमध्ये ठेवले आणि दुसऱ्या दिवशी जरी तळले ना तरीही हे एकदम छान असे राहतात, पण फक्त याला ओल्या सुती कापडाने झाकून ठेवावं लागेल. तर अशा प्रकारे आपले सर्व समोसे बनवून तयार आहेत आणि आता एक एक करून आपण समोसे तळून घ्यायचे आहेत आणि तोपर्यंत ओल्या कापडाने याला आपण झाकायचं आहे. तर साधारणतः आपले दहा समोसे बनवून तयार आहेत आणि आता तेल छान गरम झालेले. तर इथे पण एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, ज्यावेळेस आपण समोसे तळतो ना त्यावेळेस मात्र गॅसची फ्लेम ही लो अशीच ठेवायची आहे. खूप जास्त हाय फ्लेमवर समोसे तळायचे नाहीत. जर हाय फ्लेमवर समोसे तळले तर याला वर असे बबल्स येतात आणि समोसे तेलकटही खूप जास्त होतात. त्यामुळे थोडा वेळ का लागेना पण एकदम लो फ्लेमवर हे आपण तळून घ्यायचे आहेत आणि सारखं याला पलटत पण राहायचं नाही आहे. अगदी एक ते दोन मिनिट याला एका साईडने तळून घ्यायचं आणि मग नंतरच दुसऱ्या साईडने याला पलटी करायचं आहे. तर आता दोन्ही साईडने छान असे हे तळून तयार आहेत आणि आता याला आपण या स्टेजला काढायचं आहे. ज्यावेळेस हे थंड होतात त्यावेळेस याला अजून थोडासा गडद रंग येतो, तर इतपतच आपल्याला याला तळून घेऊन थंड होण्यासाठी ठेवूया आणि असंच एक एक करून सर्व समोसे आपण तळून घेऊ.
बघितलं ना, अजिबातही हाताला तेल लागत नाही आहे. थोडेसुद्धा समोसे तेलकट झालेले नाही आहेत आणि एकदम क्रंचीसुद्धा झालेले आहेत. तर एकदम परफेक्ट, चवदार आणि अगदी आपण विकत आणतो ना तसेच समोसे बनून तयार आहेत. तर याच्या आतली भाजीही तुम्ही बघू शकता किती छान अशी यामध्ये सेट झालेली आहे. बाहेरून एकदम क्रंची आणि आतमधून एकदम सॉफ्ट. रेसिपी आवडली असल्यास लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगायला अजिबातही विसरू नका.